क्विंटल माल निघाला या ठिकाणी, बरोबर.
हा, शंभर क्विंटल माल आहे.
आता बऱ्याच ठिकाणी ह्या ह्या झाडाला बघतोय आपण, बऱ्याच ठिकाणी आहेत भरपूर, अजून तिसरा टप्पा आहे तर माल अजूनसुद्धा भरपूर प्रमाणात आहे, अजूनही माल इथं निघू शकतोय.
हा, अजूनही निघू शकतो. हो हो,
अच्छा, झाडाची साईज आणि त्या पद्धतीनं जे माल आहे तो तो खूप चांगल्या पद्धतीने निघालेला आहे, बरोबर सर?
खूप चांगल्या पद्धतीने निघाला आहे. पानाची साईज वाढली.
अच्छा, पानाची साईज जरा दाखवा मला जरा.
ही पानाची साईज आहे. पानाची साईज जर बघितली आपण तर हे खूप त्याच्या रेग्युलर पानापेक्षा मोठं पान झालं, हिरवगार आहे.
हां, मोठं पान आहे, बरोबर. अच्छा, तर मला सांगा की तुम्ही केरनचं हे मार्गदर्शन घेऊन हे प्रोडक्ट वापरून समाधानी आहात का सर?
हो, मी निश्चित समाधानी आहे.
सर आता आता ह्या रेग्युलर पद्धतीनं जे तुम्ही केलेलं आहे, फक्त दोन स्प्रे केला आहे, आता थोडंसं जर सॉईल ट्रीटमेंट जर केलं तर निश्चितच याचा लाभ होईल असं वाटतं का तुम्हाला?
वाटतं वाटतं मी यावर्षी करणार आहे तो.
वाटतंय सर, बरोबर. अच्छा, तर इतर शेतकऱ्याला काजू बागायतदारांना तुम्ही काय सांगू शकता सर?
मी काजू बाजारांना सल्ला देईन की तुम्ही सॉईलमध्ये आणि स्प्रेइंगसाठी ह्या केरन प्रॉडक्टचा वापर करावा.
बरोबर. अच्छा,
त्याच्यामुळे तुमच्या उत्पादनात वाढ होईल, प्लांटची हेल्थ सुधारेल आणि आर्थिक फायदा होईल.
बरोबर बरोबर सर, योग्य त्या पद्धतीने तुम्ही निर्णय घेताय, लोकांना सांगू आपण त्या पद्धतीनं. बरेच शेतकरी आपले काजू बागायतदार इथे आहेत, त्यांना याचा निश्चितच फायदा होईल, बरोबर.
नक्कीच फायदा होईल.
तर सर नमस्कार सर, तुम्ही वेळ दिला आणि या शेतकऱ्यांना थोडा सल्ला दिला तुम्ही. इथून पुढे त्या शेतकऱ्यांना असं तुमचे बागसुद्धा बघायला येतील असं मला वाटतंय, कारण खूप छान बाग मला तर दिसते. इतर ठिकाणी बऱ्याच ठिकाणी मी बाग बघितली, पण ती एवढी चांगली अगदी निरोगी दिसत नाही आहे, तर तुमची दिसते इथं. ओके सर, धन्यवाद, नमस्कार.
धन्यवाद, धन्यवाद, नमस्कार.